मिरज पंपिंग स्टेशन ड्रेनेज पाण्याने ओव्हरफ्लो, परिसरात दुर्गंधी आणि ड्रेनेज पाण्याचं साम्राज्य. शिवसेना उद्धव ठाकरे गट आक्रमक. महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या अंगावर ड्रेनेज पाणी टाकण्याचा इशारा शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांनी दिला आहे. मिरज शहरातील ड्रेनेज पाणी संकलित करणाऱ्या वखारभाग पंपिंग स्टेशन ड्रेनेज पाण्याने ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे. वाहत जाणारी drainage rising main pipeline फुटल्याने वखारभाग परिसरात असलेल्या पंपिंग स्टेशनमध्ये साठलेल्या पाण्याचे परिसरात दुर्गंधी पसरलेली आहे. नागरिकांच्या बोर आणि पिण्याच्या पाण्यात ड्रेनेज पाणी मिसळत असून नागरिक साथीच्या आजाराने तसेच डासांच्या प्रादुर्भावाने हैराण झाले आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांनी आज अधिकाऱ्यांना वखारभाग पंपिंग स्टेशन येथे बोलवून घेऊन जाब विचारला. संतप्त महिलांनी महापालिका उपायुक्त वैभव साबळे आणि ड्रेनेज अधिकारी पांडव यांच्यासमोर समस्यांचा पाढा वाचला. बांधकाम विभागाचे डी डी पवार यांना फोन करून जागेवर येण्यास सांगितले असता त्यांनी कागदपत्रे गोळा गोळा करत असल्याचं कारण सांगितलं. महापालिका अधिकाऱ्यांना नागरिकांच्या आरोग्याची काळजी नसून येत्या आठ दिवसामध्ये ड्रेनेज समस्या सुटली नाही तर महापालिका अधिकाऱ्यांच्या अंगावर ड्रेनेज पाणी टाकण्याचा इशारा संतप्त उद्धव ठाकरे गटाचे मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांनी दिला आहे.
SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याचा भोंगळ कारभार या मिरज शहरामध्ये दिसून येत आहे. कारण पंपिंग स्टेशन व रस्त्याचा प्रश्न एवढ्या मोठ्या प्रमाणात असताना अतिक्रमण न करता त्यांनी हा कारभार केलेला आहे आणि कित्येक वेळा नागरिकांची इथं अवस्था एवढी बेकार झालेली आहे. डास असू दे, लोकांना आजार असू दे, अनेक प्रकारचे रोग या या पंपिंग स्टेशनवर झालेले आहेत. त्या पंपिंग स्टेशनचं पाणी वर येऊन त्या विहीर काढलेल्या विहिरीच्या वर येऊन लोकांच्या घरामध्ये बोरच्या माध्यमातून ते पिण्याच्या पाण्यात चाललेलं आहे. परंतु महानगरपालिकेचे अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. आज महापालिकेच्या अधिकाऱ्यांना साबळे साहेब असू दे, दुसरे साव पवार पवार सावंत साहेब असू दे, पांडव साहेब असू दे, या सगळ्यांना बोलवून ते आणि दाखवलेलं आहे. त्यांनी येणाऱ्या पंधरा दिवसात जर ते जर काम पूर्ण जर केले नाही तर शिवसेनेच्या स्टाईलनं तिथलं पाणी भरून महानगरपालिकेमध्ये ओतल्याशिवाय इथली जनता आणि नागरिक गप्प बसणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आता एक अर्धा तासापूर्वी सगळे आयुक्त उपायुक्त साहेब ते सगळे आलेले आहेत, परंतु त्या डी डी पवारांना फोन केले असता ते म्हणतात मी बाहेर कुठेतरी मी कुठले तरी दाखले ओळखण्यासाठी मी व्यस्त आहे. तिथल्या नागरिकाचा जीवाचा प्रश्न व्यस्त महत्वाचा आहे का तो विषय महत्वाचा आहे त्या डी डी पवारांना अजून माहिती नाही आहे. मिरजकर जनतेचं काय प्रश्न आहे, काय आहे, काय काम करायचं हे अजून माहित जर नसेल तर शिवसेनेच्या स्टाईलला त्यांना उत्तर दिल्याशिवाय गप्प बसणार नाही.
शोभा लामदडे, जोगाई कॉलनीत आम्ही राहतोय. या डेरणीची तक्रार नगरपालिकेत किती वेळा तर आम्ही केली आहे, की पाच सहा वेळा जाऊन सुद्धा आल्यात, तरी कोणी सुद्धा लक्ष देत नाहीत. आणि संध्याकाळी इथे येऊन बघितलं तर असं एवढं घाण वास येतोय की बसायचं होत नाही. ढासा भरपूर आहे तिथं. किती वेळा येऊन सांगितलं औषध तर मारत, ते पण मारत नाहीत.
किती काय कोण सगळं गावातलं सगळं आणून इकडे सोडल्यात. आणि इथनं आणि चर काढून शाळेच्या पा- शाळेत सुद्धा जाऊन आम्ही तक्रार केली पोरासनी, एवढ्या घाणीतनं पोरं चालल्यात, काय करायचं कसं करायचं म्हणून. ते शिक्षक बी येणार, मग काय करायचं आता मग? आणि आमची कुठे दाद लागून घेणार त्यांनी? एक एक महिना झाला आम्ही तक्रार करायला, त्यांनी काय लक्ष देणार. आता जर चार दिवसात नाही झालं तर हे पाणी घेऊन आता सगळं नगरपालिकेत येणार आम्ही.
Bureau report, S B N Marathi, Miraj.